तुमच्या आयुष्यात असं कोणी आहे का ज्याला तुमच्या आयुष्यात तुमच्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये नाक खुपसण्याचे संचार स्वातंत्र्य तुम्ही दिले आहे? सध्या चर्चा सुरू आहे ती सायबर सुरक्षिततेच्या नावाखाली संचारसाथी मोबाईल ॲपद्वारे तुमच्या आयुष्यात शिरण्याचा सरकारचा प्रयत्न आहे का? नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात सकलम. तर जाणून घेऊयात संचारसाथी ॲप नक्की काय आहे आणि आपल्या गोपनीयतेच्या फंडामेंटल अधिकारावर सरकार घाला घालत आहे का? भारतात वाढत्या डिजिटल अरेस्ट, ऑनलाईन फसवेगिरीच्या पार्श्वभूमीवर मोबाईल सुरक्षा अधिक मजबूत करण्यासाठी, फसव्या कॉलपासून युजरची फसवणूक टाळण्यासाठी आणि आपल्या सायबर सिक्युरिटीसाठी केंद्र सरकारने दूरसंचार विभागाच्या वतीने संचारसाथी ॲप लॉन्च केले आहे. भारतात तयार होणारे आणि परदेशातून येणारे मोबाईल हँडसेटवरती सरकारने संचारसाथी ॲप डिफॉल्ट इन्स्टॉल केलेले असेल. ते डिलीटही करता येणार नाहीत की ते डिसेबलही करता येणार नाही. म्हणजे भारतात जर मोबाईल वापर करायचा असेल तर हे संचारसाथी ॲप इन्स्टॉल करणे हे प्रत्येक कंपनीसाठी सक्तीचे आहे. हे ॲप लागलीच नवीन मोबाईलमध्येही इन्स्टॉल करण्याचे आदेश देण्यात आले आहे. यामुळे राजकीय गदारोळ निर्माण झाला आहे. विरोधी नेत्यांनी याबाबत सरकारवर संशय व्यक्त केला आहे. हे सरकार हेरगिरी करत आहे असा त्यांचा आरोप आहे. काँग्रेसचे सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल यांनी राज्यघटनेच्या अनुच्छेद 21 मध्ये प्रत्येक नागरिकाला जीवन जगण्याचा आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. हे ॲप प्रत्येक नागरिकांवर पाळत ठेवण्यासाठी केंद्राने उचललेले घटनाबाह्य पाऊल आहे. त्यामुळे हा आदेश तात्काळ मागे घ्यावा असे म्हटले आहे. प्रियंका गांधी यांनी संचारसाथी हे पाळत ठेवणारे ॲप आहे. नागरिकांना खाजगीपणाचा अधिकार आहे. सायबर सुरक्षा आवश्यक आहे, पण त्यासाठी प्रत्येक नागरिकाच्या मोबाईलमध्ये शिरण्याची गरज नाही असे म्हटले आहे. पण सरकारचे म्हणणे आहे की तुमचा मोबाईल हरवला अथवा चोरीला गेला तर तो शोधण्यासाठी भारतीय दूरसंचार विभागाने सर्व मोबाईल उत्पादक आणि आयातदारांना नव्या उपकरणामध्ये संचार प्री इन्स्टॉल करण्याचे सायबर सुरक्षिततेसाठी निर्देश दिले आहेत. 1 कोटी 40 लाख युजर्सनी हे ॲप डाउनलोड केले असून आतापर्यंत 42 लाख चोरीला गेलेल्या वा हरवलेल्या मोबाईलला यशस्वीपणे ब्लॉक केला आहे असा दावा सरकारतर्फे करण्यात आला आहे. आणि संचार साथीवरून गदारोळ माजल्यानंतर दूरसंचार खात्याचे ज्योतिरादित्य शिंदेंनी सांगितलं की या ॲपची सक्ती नाही, तुम्हाला नको असेल तर ते तुम्ही डिलीट करू शकता. पण प्रश्न असा उपस्थित राहतो, जर ते डिलीट करायचे की ठेवायचे याचं स्वातंत्र्य आहे, तर मुळात सक्ती करायचीच कशासाठी? तंत्रज्ञानाच्या युगात तुम्ही कोणतेही ॲप किंवा वेबसाईटला एकदा ॲक्सेस दिला की तो पुन्हा काढून घेतला किंवा डिलीट जरी केला तरी त्या ॲपमध्ये आपला डेटा हा मागे राहतोच, हे सर्वमान्य आहे. जरी ज्योतिरादित्य शिंदे यांनी याबाबत स्पष्टीकरण दिले असलं तरी लोकांच्या मनात संभ्रम आहे. जगातील सर्वात सुरक्षित फोन मानल्या जाणाऱ्या आयफोनची निर्मिती करणाऱ्या ॲपल कंपनीनेही संचारसाथी ॲप त्यांच्या हँडसेटमध्ये प्री इन्स्टॉल करायला नकार दिला आहे आणि याबाबतची आपली चिंता ते केंद्र सरकारला कळवू असे त्यांनी सांगितले आहे. आज आपण मोबाईल सोडून कुठेच जात नाही. एखाद्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये घुसून ती कुठे आहे, काय करते, कोणाशी बोलते, तिच्या मोबाईलमध्ये सर्व आर्थिक, खाजगी, डिजिटल तपशील यावर पाळत ठेवणे सोपे आहे. तर संचारसाथी ॲप म्हणजे केंद्र सरकारने हे देशी पेगॅसस विकसित केल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला आहे. काही वर्षांपूर्वी पेगॅसस स्पायवेअरमुळे संपूर्ण देशात वादंग निर्माण झाला होता. पेगॅसस स्पायवेअरचे प्रकरण असे होते की युजर्सला न कळता त्यांच्या मोबाईलमध्ये घुसवलं जात होतं आणि मोबाईलद्वारे सर्व ॲक्सेस म्हणजे यात कॅमेरा, कॉल, मायक्रोफोन, फोटोज हे घेतले जात होते. हे इस्रायलच्या सुरक्षा कंपनी NSOने तयार केलेले होते. त्यावेळीही सरकारने राष्ट्रीय सुरक्षिततेचं स्पष्टीकरण दिलं होतं, पण मुख्यतः त्याचा वापर महत्त्वाचे पत्रकार, सेलिब्रिटी, अधिकारी, विरोधी नेते यांच्यावर पाळत ठेवण्यासाठी हे तंत्रज्ञान वापरल्याचा आरोप झाला होता. सुप्रसिद्ध इतिहासकार युवाल नोहा हरारीने AI युगाला धोक्याची सूचना देत सरकारकडून पाळत ठेवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले जातील, त्यासाठी पहिला हल्ला केला जाईल तो मोबाईलच्या माध्यमातून. आपल्या इंटिमेट स्पेसमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला जाईल, जसे की कोणत्या पक्षाबद्दल आपले काय विचार आहेत, आपली विचारधारा कुठली, आपण कुठल्या बाजूला झुकलेलो आहोत आणि इतर सर्व गोष्टींची खात्रीशीर आणि संपूर्ण खरी माहिती सरकारला देईल असे सांगितले आहे. सक्तीचे संचारसाथी ॲप हा सुद्धा असाच एक प्रयत्न आहे का, असा प्रश्न सुज्ञ नागरिकांच्या मनात आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.